बेचाळीस लाखामध्ये चौदाशे स्क्वेअर फीटचा मोठा कॉर्नर रो हाऊस घेऊन आलो आहे आणि या हायवे टच तुमचा रो हाऊस असणार आहे. आणि आपला हा प्रोजेक्ट असणार आहे the Nexon city. या ठिकाणी आपल्याला बावीस फूट रुंद अशी पार्किंग बघायला मिळते. एका to be H K row हाऊससाठी सहा हजार लिटरची अंडरग्राऊंड टाकी मिळते. कुठल्याच रो हाऊसमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा जिना कधीच मिळणार नाही. या पूर्ण टाईल्स आपल्याला मॅट फिनिशमध्ये बघायला मिळणार आहे. वीस रो हाऊस असतील, ज्यामध्ये ट्विन बंगलो पण आहेत आणि रो हाऊससुद्धा आहेत. तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी फक्त बेचाळीस लाखामध्ये चौदाशे स्क्वेअर फीटचा मोठा कॉर्नर रो हाऊस घेऊन आलो आहे. लोकेशन असणार आहे आपला फक्त शिंदेगाव आणि तेही हायवे टच आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त बेचाळीस लाखामध्ये corner two B H K मिळणार आहेत. तर असा असणार आहे आपला आजचा प्रोजेक्ट. याबद्दल आपण आज पूर्ण माहिती घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला ती पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर आपल्या या प्रोजेक्टमध्ये आपल्याला बऱ्याचशा ॲम्युनिटीज प्रोव्हाइड केल्या आहे, ज्यामध्ये तुमचा हा जो मेन रोड असणार आहे हा हायवे टच असणार आहे आणि पूर्ण कॉन्क्रीट रोड हा तुमच्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. यामध्ये आपल्याकडे शॉप पण उपलब्ध आहेत, Row house पण आहेत, फ्लॅट पण आहेत. एक पूर्ण टाउनशिप जी की असणार आहे the Nexon city, जो की नाशिक पुणे हायवे टच असणार आहे. लोकेशन असणार आहे शिंदेगाव, म्हणजे नाशिक रोड स्टेशनपासून फक्त साडेसहा किलोमीटर अंतरावर आपला आजचा प्रोजेक्ट असणार आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे हे सुंदरसे रो हाऊस, ज्यामध्ये आपण येतोय इलिव्हेशन बघू शकतो. तर असा संपूर्ण आपला लोकेशनचा पार्ट झाला. तर मेन म्हणजे आपले रो हाऊस. आपल्याकडे या ठिकाणी टू बी एच के मिडलमध्ये पण आहेत, कॉर्नरमध्ये पण आहेत, फ्लॅटमध्ये पण असणार आहेत. तर आपण जर हा एक कॉर्नर रो हाऊस बघितला तर ह्या ठिकाणी आपला चौदाशे स्क्वेअर फीटचा हा कॉर्नर रो हाऊस बघायला मिळणार आहे. आणि मिडल जे असणार आहेत हे साडे तेराशे स्क्वेअर फीट, म्हणजे साईज कुठेच कमी नाही आहे, सर्व मोठ्या साईजमध्ये सर्व रो हाऊस तुम्हाला उपलब्ध आहेत. आता आपण हा जर कॉर्नर रो हाऊस बघितला, बावीस फूट रुंद अशी पार्किंग बघायला मिळते आणि सोळा फूट लांबीची पार्किंग आपल्याला या एका रो हाऊससोबत मिळणार आहे. म्हणजे दोन कार पण तुमच्या व्यवस्थित पार्क होतील एवढी मोठी पार्किंग तुम्हाला टू बी एच के सोबत मिळणार आहे. आणि वास्तूप्रमाणे तर असणारच आहे, जे की आपण पुढे बघूया. पण त्याआधी आपण साईडची जागा बघू शकतो. जवळपास दहा फूट जागा आपल्याला साईडला मिळते, म्हणजे या ठिकाणी पण तुमच्या दोन कार एकदम व्यवस्थित पार्क होणार आहे. एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या एका रो हाऊसमध्ये मिळणार आहे आणि तेही फक्त बेचाळीस लाखामध्ये.
हा नाशिकमधील एक असा प्रोजेक्ट आहे ज्यामध्ये तुम्हाला एकदम जबरदस्त एलिव्हेशन, जबरदस्त साईज आणि तेही एकदम कमी प्राईजमध्ये तुमच्या बजेटमध्ये असा हा रो हाऊस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बाकी आपण जर पार्किंग बघितली तर पार्किंगमध्ये आपल्याला वॉटर टँक पण बघायला मिळते, जी की आपल्याला सहा हजार लिटरची एका टू बी एच के हाऊससाठी सहा हजार लिटरची अंडरग्राऊंड टाकी मिळते आणि दीड हजार लिटरची सेपरेट टाकी परत वरती पण मिळणार आहे. एवढं वॉटर स्टोरेज आहे, म्हणजे तीन चार दिवसासाठी पूर्ण वॉटर स्टोरेज या रो हाऊसमध्ये असणार आहे. बाकी इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्याला हा मेन डोअर बघायला मिळतो आणि सर्वात मेन म्हणजे आपल्याला इथे गोदरेजचं लॉक प्रोव्हाइड केलेलं आहे आणि त्यासोबतच सुंदरसा सनमायका आपल्याला इथे प्रोव्हाइड करून दिलेला आहे. आणि इथून आत आल्यानंतर तुमचा लिव्हिंग एरिया हा एक सॅम्पल रो हाऊस असणार आहे. जो आपला न्यू रो हाऊस असणार आहे ना, त्याची साईज याच्यापेक्षा पण मोठी असणार आहे. आपण जर या सॅम्पलचा हॉल जर बघितला तर हा जवळपास आपल्याला बारा फूट रुंद इथे बघायला मिळतोय आणि पंधरा फूट लांबीचा असा मोठा लिव्हिंग एरिया आपल्या या सॅम्पलमध्ये बघायला मिळणार आहे. जो न्यू प्रोजेक्ट असणार आहे त्यामध्ये याच्यापेक्षा मोठा असणार आहे. आणि आपण जर साईडला बघितलं, चांगल्या मोठ्या विंडो मिळत आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये आणि तसंच बाकीच्या रूममध्ये पण असणार आहे. दोन विंडो आहेत, क्रॉस व्हेंटिलेशन एकदम जबरदस्त आणि चांगला प्रकाश. आणि विंडो पण बघितल्या तर पूर्ण ग्रेनाईटची फ्रेम आपल्याला या ठिकाणी केलेली दिसते आणि त्यासोबतच एल्बॉसची प्रीमियम फिटिंग आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळणार आहे, जी की एकदम एफर्टलेस असणार आहे. बाकी जेवढी पण इलेक्ट्रिक फिटिंग आहेत आपण पूर्ण घरामध्ये बघू शकतो, ही सर्व अँकरची असणार आहेत आणि पॉलिकॅपची वायरिंग आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. लिव्हिंगपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी तुमचा जिना आहे आणि या ठिकाणी एक वॉल दिसते, पूर्ण टेक्स्चर केलेलं आहे आणि एक सुंदरसा कलर आपल्याला या वॉलवर बघायला मिळतोय. आणि आपण जर आपला जिना बघितला ना तर तुम्ही थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की पूर्ण सर्क्युलर जिना आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. बघितलं ना, पूर्ण बंगलोसारखं कन्स्ट्रक्ट केलेला आहे, एक सुंदरसा रो हाऊस असणार आहे. आणि या ठिकाणी तुमच्या या वॉलला टच इकडे तुमची काउंटर बेसिन असणार आहे. मोठासा ग्रेनाईटचा हा पीस आहे, त्याच्यावरती एक सुंदरशी बेसिन इथं आपल्याला फिट करून दिले आणि प्लंबिंग ही सर्व आपल्याला हिंदवेअर कंपनीची बघायला मिळणार आहे, ज्यासोबत तुम्हाला वॉरंटी पण असणार आहे. आणि इथून पुढे तुमचं वॉशरूम असणार आहे, या ठिकाणी इंडियन टॉयलेट आणि या ठिकाणी तुमचं बाथरूम. टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे, तर ही साईज चांगली मोठी बघायला मिळते. आणि आपण जर सगळी प्लंबिंग फिटिंग बघितली तर हिंदवेअरचे आपल्या इथे डाय वॉटर इथे प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. तुम्ही प्राईस रेंजच्या हिशोबाने एक आयडिया लावू शकतात की तुम्हाला कमी बजेटमध्ये काय काय ॲम्युनिटीज, कशा प्रकारच्या ब्रँडेड वस्तू तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, जे की आपण इथे बघू शकतो. बाकी सोलार व गिझरचे सर्व पॉईंट इथे काढून दिलेले आहेत.
बाथरूम, टॉयलेट आणि या ठिकाणी तुमचा स्टोरेज एरिया, म्हणजे आपण स्पेस बघू शकतो, चांगला मोठा स्पेस आहे, एकदम प्रॉपर युटिलाइज केलेला आहे. तुमच्या या वॉशरूमच्या एरियापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन. किचन जर आपण बघितलं तर आपल्याला इथे बारा फूट बाय दहा फुटाच्या मोठ्या साईजमध्ये किचन बघायला मिळतं आणि वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच तुमचं किचन देखील असणार आहे. या ठिकाणी पण दोन विंडो आहेत, ज्यामुळे चांगलं क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला किचनमध्ये मिळणार आहे. आणि तुमच्या किचनमध्ये पण सर्व इलेक्ट्रिक स्विच प्रोव्हाइड केले, म्हणजे मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी सर्व मिळते. आणि त्याचप्रमाणे आपल्या इथे एल शेपमध्ये इथे एक लॉफ्ट पण काढून दिलेला आहे. बाकी किचनच्या पुढे असणार आहे तुमचं वॉशिंग एरिया. तर हा असेल तुमचा वॉशिंग एरिया, ज्या ठिकाणी तुमच्या वॉशिंग मशीनसाठी सेपरेट इलेक्ट्रिक कनेक्शन आणि एक प्लंबिंग कनेक्शन प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि एक गोष्ट म्हणजे आपला वॉशिंग एरिया आपल्या ग्राउंडपासून हा एक फूट खाली प्रोव्हाइड केलेला आहे. हा तुमचा पूर्ण सी शेपमध्ये एरिया बघायला मिळतो. जसं की तुम्हाला मी सुरुवातीला दाखवला होता, तुमची दहा फुटाची एक मोठी पार्किंग असणार आहे. तर असा झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा एरिया. वरती असणार आहे आपले दोघं बेडरूम, तर तेही बघूया चला. जिना आहे ना एकदम जबरदस्त आहे. कुठल्याच रो हाऊसमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा जिना कधीच मिळणार नाही, कारण की जागा जिन्याला खूप लागते आणि एवढा मोठा आपल्याकडे एरिया असल्यामुळे पूर्ण स्पेस हा प्रॉपरली युटिलाइज झालेला आहे. पुढे पण बघूया, एकदम जबरदस्त जिना आपल्याला या ठिकाणी मिळतोय. बाकी हा तुमचा पहिला मजला आहे, ज्या ठिकाणी तुमचे दोघे बेडरूम असणार आहे आणि दोघे बेडरूमच्या मध्यभागी तुमचं हे सेकंड वॉशरूम असणार आहे. वॉशरूमची साईज एकदम जबरदस्त आहे. हिंदवेअरची सर्व प्रीमियम फिटिंग मिळते, सोलार गिजरचे सर्व कनेक्शन मिळते आणि त्यासोबतच मला इथे एक वेस्टर्न कबोर्डसुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि इथून पुढे असणार आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज मिळते बारा फूट बाय दहा फूट. आणि एक मेन गोष्ट म्हणजे आपण जर टाईल्स बघितल्या तर दोन बाय चारचे टाईल्स आहेत, पण त्यासोबतच या पूर्ण टाईल्स आपल्याला मॅट फिनिशमध्ये बघायला मिळणार आहे. जे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर कळणार नाही, जेव्हा तुम्ही स्वतः व्हिजिटला याल तेव्हाच तुम्हाला लक्षात येईल. आणि विंडो साईज एकदम मोठी आहे, आपण विंडोची विड्थ पण बघू शकतो आणि फिटिंग पण एकदम जबरदस्त आहे. पुन्हा एल्बॉसची फिटिंग आपल्याला या विंडोमध्ये बघायला मिळते. आणि या ठिकाणी पण आपल्याला क्रॉस व्हेंटिलेशनचा एक बेस्ट ऑप्शन ते बघायला मिळतोय, ज्यामुळे चांगली हवा, प्रकाश तुमच्या ह्या बेडरूम नाही तर प्रत्येक रूममध्ये मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला इथे पण एक लॉफ्ट बघायला मिळतो.
आता इथून पुढे असणार आहे आपला सेकंड बेडरूम, तोही बघूया. तर हा आहे तुमचा सेकंड बेडरूम जो की बघायला मिळतोय तेरा फूट बाय अकरा फुटाच्या चांगल्या मोठ्या साईजमध्ये. आपल्याला या बेडरूममध्ये पण पूर्ण मॅट फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळतात आणि त्यासोबत आपल्याला इथे पण एक मोठी विंडो प्रोव्हाइड केली आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन तुमच्या रूममध्ये असणार आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला इथे एक अटॅच बाल्कनी बघायला मिळते, जिथे की आपल्याला हा टू वेचा फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. आणि ही तुमची बाल्कनी असणार आहे, जी की तुम्हाला जवळपास सात फुटाची बघायला मिळते. बाल्कनी पूर्ण कवर्ड इथे प्रोव्हाइड करून दिलेली आहे आणि त्यासोबतच समोरच्या बाजूला आपल्याला बारा एम एम टफन ग्लास आणि सर्क्युलर एस एचची रेलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि ग्राउंडला आपल्याला वुडन फिनिशिंगमध्ये सर्व टाईल्स या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. तर असा झाला संपूर्ण आपला हा रो हाऊस. इथे असणार आहे आपला टेरेस, तर तोही बघूया. चला तर चला वर सुद्धा बघूया. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवरती. दोघंही साईडला आपल्या टेरेस मिळत आहे आणि दोघांच्या मधला हा तुमचा पॅसेज असणार आहे. तिकडे आहे आपला टेरेस. टेरेसवरती पूर्ण ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला भविष्यात तरी जाणणार नाही आहे. आणि त्यासोबतच वरती तुम्हाला दीड हजार लिटरची वॉटर टँक इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आपला सेकंड टेरेससुद्धा बघूया. तर हा असणार आहे तुमचा सेकंड टेरेस. सेम या ठिकाणी पण ब्रेक बॅट कोबा, त्यावर तुम्हाला पूर्ण केमिकल फिलिंग केलेली आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण नाही. आणि समोरच्या बाजूला आपला हा स्लॅब आहे, जो की तुम्हाला म्हटलं होतं की आपली जी बाल्कनी असणार आहे ही पूर्ण कवर्ड असणार आहे. त्यासाठी आपल्या इथे एक स्लॅब दिलेला आहे, ज्यावर तुम्ही प्लांटेशनसुद्धा करू शकता. असा आहे आपला हा संपूर्ण रो हाऊस, जो की आहे चौदाशे स्क्वेअर फीट. प्राईज आहे फक्त बेचाळीस लाख आणि तेही सर्व खरेदी खर्चासह ऑल इन्क्लूड फक्त बेचाळीस लाखामध्ये. आणि या रो हाऊसचं लोकेशन जे की आता आपण बघणार आहोत, तर चला तेही बघूया. आपण जे रो हाऊस बघितले ना त्याचं लोकेशन एकदम महत्त्वाचं आहे. लोकेशन जर बघितलं तर हा आहे तुमचा नाशिक पुणे हायवे आणि या हायवे टच तुमचा रो हाऊस असणार आहे. या साईडला पळसे, या साईडला शिंदे. इथून तुम्ही पुढे गेलात तर साडेसहा किलोमीटरवर नाशिक रोड रेल्वे स्टेशन असणार आहे. हा नाशिक पुणे हायवे आहे आणि या नाशिक पुणे हायवे टच आपला हा प्रोजेक्ट असणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला शॉप पण मिळणार आहेत, फ्लॅट पण मिळणार आहेत आणि रो हाऊस मिळणार आहेत. फ्लॅट जर बघितले तर जवळपास छत्तीस फ्लॅट असतील, वीस शॉप असतील, वीस रो हाऊस असतील, ज्यामध्ये ट्विन बंगलो पण आहेत आणि रो हाऊससुद्धा आहेत. हा संपूर्ण जो प्रोजेक्ट आहे हा अडीच एकरमध्ये कन्स्ट्रक्ट केला जाणार आहे. हा project R R Y infra private limited company आणि एल एम के कंस्ट्रक्शन यांच्याद्वारे हा कन्स्ट्रक्ट केला जाणार आहे. आपण प्रोजेक्टमध्ये आजूबाजूला बघू शकतो हा जवळपास अडीच एकरचा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये आपण हे स्ट्रीट लाईट बघू शकतो जे की सोलारवर चालत आहेत, प्लांटेशन असणार आहेत आणि एक लाख लिटरची वॉटर टँक या प्रोजेक्टसाठी कन्स्ट्रक्ट केली जाणार आहे. बाकी आपण आजूबाजूला बघू शकतो बरीचशी डेव्हलपमेंट आहे आणि हायवे टच आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या या प्रोजेक्टमध्ये इथे एक सुंदरसं मंदिरसुद्धा कन्स्ट्रक्ट करून मिळणार आहे. तर असा संपूर्ण प्रोजेक्ट आहे ज्यामध्ये आपले रो हाऊस हे तुम्हाला फक्त बेचाळीस लाखामध्ये मिळणार आहेत आणि तेही चौदाशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस. Row हाऊस तुम्ही बघितला, अतिशय सुंदर आणि मोठ्या साईजमध्ये तुम्हाला रो हाऊस मिळणार आहेत. तर तुम्हाला या प्रोजेक्टवर व्हिजिट करायची किंवा या साईटबद्दल अधिक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या या प्रोजेक्टवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा संपूर्ण टू बी एच के हाऊसचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.